Marathwada हा संपूर्ण सीमावर्ती परिसर संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या कबाड कष्टातून उभा राहिला आहे. शेतकऱ्यांना हमी पीक म्हणून हा पर्याय होता. त्यातून सहकार क्षेत्रातील वसंत कारखाना अविरतपणे 46 वर्ष साधू संतांच्या संस्काराने शेतकऱ्यांच्या विकासाला आर्थिक गती प्राप्त झाली. शेतकऱ्यांना सिंचन गती अधिकाधिक वाढीव स्वरूपाची व्हावी म्हणून पैनगंगा नदी पात्रातील मंजुरी मिळालेल्या कोल्हापुरी बंधारे निर्मिती कामाची निविदा लवकरच काढून सिंचन अनुशेष पूर्णत्वास नेण्याचे प्रयत्न राज्य सरकारचे प्राधान्याने राहणार आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोफाळी येथे वसंत साखर कारखाना पूजन व शेतकरी मेळावा या कार्यक्रमात 10 जानेवारी रोजी संबोधित करताना म्हणाले. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या बळीराजाच्या भावना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विदर्भातील अनुशेष असलेल्या प्रश्नांवर राज्य सरकारची भावना वाढीव स्वरूपाची असताना देखील काही प्रश्न मांडण्यापूर्वी विरोधकांनी गोंधळ घालून विकासाच्या प्रश्नांना चालना देण्यापेक्षा खीळ पाडण्याचा प्रयत्न केला. राज्यातील सरकार सर्वाधिकपणे शेतकरी यांच्या बाजूने सदैव राहील आहे. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ ही येणारी वारंवार संकटे उभी ठाकली असताना अनेक जाचक अटी बाजूला सारून 2100 मंडळातील पीक नुकसानीच्या तातडीने याद्या तयार करून संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यास प्रयत्नशील आहे. यामध्ये अन्य वाटपासह 44 कोटीची मदत आतापर्यंत दिली आहे. रस्ते, पूल, सिंचन बंधारे निर्मिती करण्यामध्ये राज्य व केंद्र सरकारचे ठरलेले संकल्पनात्मक धोरण असल्यानं या विकासासाठी राज्याने केंद्र सरकारला आर्थिक मदत निधी वाढीव स्वरूपाचा मिळण्याबाबत साकडे घातल्याने राज्याचा विकास अनुशेष भरून काढण्यासाठी मोठी मदत ठरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री शेतकऱ्यांचा मुलगा झाल्याने मोठ्या धनिकांच्या पोटात पोटशूळ उठत आहे, परंतु हे धनिक शेताच्या बांधावर कधी पोहोचेल? परंतु हे धनिक शेताच्या बांधावर कधी पोहोचले नाही. त्यामुळे अंशांना शेतकऱ्यांची दयनीय अवस्था काय समजेल असा टोला विरोधकांना मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावलाय. आजारी कारखान्यांना आर्थिक मदत देण्याची भावना सरकारची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हताश होण्याची मुळीच गरज नाही, असंही शिंदे म्हणाले आहे. विदर्भ, मराठवाडा येथील पैनगंगा नदीच्या पात्रात 7 कोल्हापुरी बंधारे निर्मितीसाठी मंजुरी प्रयत्न केल्याने नदीचे आंध्र प्रदेशात वाहून जाणारे पाणी थांबल्यास्थित राहून या भागातील 25,000 हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येणार असल्यानं वसंतच्या 26,000 ऊस उत्पादक सभासदांना वाढीव उत्पादनासाठी मोठी चालना मिळणार आहे. तेव्हा 1,000 कामगारांच्या हाताला काम मिळेल, असे खासदार हेमंत पाटील म्हणाले.
कार्यक्रमाला पालकमंत्री संजय राठोड, खासदार भावना गवळी, आमदार नामदेव ससाणे, तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, विजयराव खडसे, राजेंद्र नजरधने, भीमराव केराम, रामराव अडकुते, गजानन घुगे, तातू देशमुख, चितंगराव कदम, नितीन भुतडा, उमाकांत पापिणवार, नितीन माहेश्वरी, श्याम भारती, अजय देशमुख, प्रितेश पाटील आदी जण उपस्थित होते व आभार नितीन भुतडा यांनी मानले. या शेतकरी मेळाव्याला विदर्भ मराठवाड्यातून जनसमुदाय उपस्थित होता.
कमीच असणार आहे. आणि म्हणून 1.5-2 महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला, काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती, अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय. परंतु आपण लक्षात ठेवा की हे सरकार तुमचं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी हा मुख्यमंत्री वेळ प्रसंगी बांधावर जातो, शेतावर जातो. अधिवेशन चालू असताना नागपूरमध्ये देखील ज्या ठिकाणी धानाचं नुकसान झालं तिकडे गेला, फळबागाचं नुकसान झालं तिकडे आम्ही गेलो. शेवटी घरात बसून या सगळ्यांचा आहे, सर्वसामान्यांचा आहे, गोरगरिबांचा आहे, माता भगिनींचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, तरुणांचा आहे आणि यासाठी तुमच्या पाठीशी कायम हे सरकार उभं राहील. कालच गडचिरोली इथं आम्ही गेलो होतो, तिथं पाहिलं आपण की एवढा नक्षलग्रस्त भाग, तिथे मागास जिल्हा म्हणून त्याची ओळख, परंतु त्या ठिकाणी आपल्याला सांगतो 30 ते 40 हजार महिला सरकारशी चर्चा करायला पाहिजे, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. तरी किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही, तर कामाने उत्तर देतो. काम करून या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपला देश हा भारत देश कृषीप्रधान देश आहे. आपल्या शेतकऱ्यांना फार अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणून आपली अर्थव्यवस्था शेतीशी निगडीत आहे. त्यामुळे मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवनावर आलेलं संकट दूर झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं अरिष्ट दूर झालं पाहिजे. अशा प्रकारची प्रार्थना नेहमी जिथं जिथं मी जातो देवाकडे साकडं घालत असतो.
होता. हा कारखाना मागच्या 8 वर्षापासून बंद होता आणि हा कारखाना आता मागच्या 2 वर्षापासून आम्ही एका अथक प्रयत्न करून या ठिकाणी सुरू केला. आनंदाची गोष्ट ही आहे की हा कारखाना या विभागाचे आमचे लाडके खासदार, लोकप्रिय खासदार हेमंत पाटील साहेब यांनी हा कारखाना या ठिकाणी चालण्यासाठी घेतला आणि यामुळं मागच्या 2 वर्षामध्ये जे काही कास्तकारांना जे ऊस जो जात नव्हता, अतिशय भीषण परिस्थिती ऊस उत्पादकांची झाली होती की त्या ऊस काढण्यासाठी लोकांना एकरी साधारणतः 20-20 हजार रुपये त्यांना द्यावं लागत होते. ही अतिशय भयानक परिस्थिती होती. आता ती परिस्थिती आता या भागामध्ये राहणार नाही. या कारखान्यामुळे या सगळ्या ऊस उत्पादकामध्ये अतिशय नवसंजीवनी आणि अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी.
पहिला साखर कारखाना 50 वर्षापूर्वी इथं सुरू केला होता. मागील 8 वर्षापासून हा कारखाना बंद होता. या कारखान्याचे उमरखेड असेल, पुसद असेल, महागाव, हदगाव, हिमायतनगर परिसरातील 26,000 सभासद शेतकरी आहेत. आज या सर्व सभासदांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करणारं हे सरकार आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील.
हे बघा, या देशाचा कणा म्हणून शेतकऱ्याला समजलं जाते आणि जगाचा पोशिंदा असं त्यांची उपमा आहे. आणि अशा शेतकऱ्यांच्या पिकाला चांगल्या प्रकारचा भाव मिळाला पाहिजे या अनुषंगाने साखर कारखाने या राज्यामध्ये सहकार क्षेत्रातून उदयास आलेली आहे. आणि आज या ठिकाणी हा कारखाना काही कारणास्तव टेक्निकली बंद पडला होता, काही अडचणी होत्या, परंतु आज एक चांगल्या प्रकारे हा कारखाना सुरू झालेला आहे. जो गोरगरीब लोकांचा ऊस नेण्याची जी अडचण होती, या भागातला जो विकास शेतकऱ्यांचा खुंटला होता, चार पैसे त्यांच्या हातात जे येणार होते ते जे थांबले होते, त्याचं आता दालन सुरू झालं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अतिशय चांगल्या प्रकारचा कारखाना चालणार आहे. राज्य सरकारने हाच नाही तर राज्यामध्ये असे बरेचसे जे कारखाने बंद पडलेले आहेत, जे अवसानात आले आहे, त्या कारखान्याला मदत करून लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून हा पहिलं पाऊल उचललेला आहे. आज मनापासून आनंद होतो की आज स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन हा कारखान्याचं आपलं.